आमचं नाक नाही एवढं. आज वीस ऑगस्ट संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत आणि आपल्या आयुर्वेद पुलाजवळ पाण्याची पातळी जी आहे ती साडे अडतीस फूट इतकी आहे. ती साडे अडतीस फूट इतकी आहे. पाण्याचा वेग तुम्ही मागं पाहताच आहात, तो खूप जास्त आहे. फूट इतकी आहे. पाण्याचा वेग तुम्ही मागं पाहताच आहात, तो
हो काय हो?
हो.
अहो हे बघा की,
काय?
कोयनेचा विसर्ग जसा आहे तसा आहे.
पुराच पाणी बघा,
वारणेचा विसर्ग हा कमी
हां.
पात्रातनं बाहेर आले, वाढले पाणी,
करण्यात आलेला आहे. त्याचे आकडे.
हो की.
रस्त्यावर पाणी आले. आपण पाणी बघायला जाऊया काय? पाणी बघायला जाऊया, तिथं फोटो काढूया, रील will करून येऊया. मी कधी पूर बघितला नाही, आपण पूर बघायला जाऊन या. पाणी लय भारी वाटते पाण्यात, पाण्यात खेळायला जाऊया काय?
जाऊया की, चल.
मग मी आवरून येतो, आपण जाऊन छानपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढूया, लय भारी वाटते पाणी बघायला.
चार फोटो काढून येऊया, सेल्फी घेऊया पाण्यात.
हम्म.
मजाच करून येऊया आज.
रील व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग करून येऊया. मग आवरून येऊ काय मी?
हा, ये जाऊ.
काय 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 चाललंय तुमचं?
अहो दादा, पाणी आले नदीला आणि पात्रातनं बाहेर आले पाणी, चाळीस फुटावर आले पाणी.
हां,
मग जरा जाऊन फोटो बिटो काढून जरा येतो की पाण्यात.
तुम्ही पाणी बघायला निघालाय, ती काय पर्यटक स्थळ आहे का ते? हा, आणि तिथं लोकांचे कसले हाल चालले ते, त्या गवळे गल्लीत पाणी शिरलंय, लोकांचे हाल चालल्या, त्यांच्या दैना दैना उठल्या, तुम्हाला मजा सुटते सुचत्या काय ते? हा,
पण सगळीच होत्या दादा, आम्ही पण जाऊन येतो की फोटो जरा व्हिडिओ व्हिडिओ काढून इन्स्टा टाकले की तेवढंच लाईक येतात, भारी वाटते सगळ्यांना बघायला पण भारी वाटते. जाऊन येतो की आम्ही लगेच बघून येतो.
तुम्हाला भारी वाटतंय, पण ते गवळी गल्लीत काय हाल चालले बघाय बघितले का तुम्ही? सोडून चालल्यात. आता इथं पाणी येईल, मग आपण काय करणार? पाणी वाढायला लागले किती माहिती आहे का? आता अडतीस चाळीसवर येईल थोड्या वेळात. ते जसं पाणी वाढतंय तसं लोकांचं ठोकं वाढायला लागले ते, आणि तुम्हाला हे असलं सुचतंय व्हय? त्यांना मदत करायला जातो म्हणतील म्हणलं असतं तर ती चांगलं झालं असतं की. तुम्ही पाणी बघायला निघालाय, ते पूर बघायला जाण्यापेक्षा पूर वसारल्यानंतर त्या लोकांचं काय हाल होतंय आणि काय हाल चाललंय ती बघायला जावा तुम्ही, त्यांना मदत करायला. हे असलं काय नको, पूर बघायला जायचं आहे, ती काय पर्यटक स्थळ आहे व्हय?
होय, बरोबर आहे दादा. आम्ही या गोष्टीचा कधी विचारच केला नव्हता. आम्हाला वाटायचं पूर आलं, पाणी आलं म्हणजे एक वेगळीच मज्जा असते, फोटो काढायचं, व्हिडिओ करायचं, हेच आमच्या डोक्यात. आम्ही पण त्याच्या मागचे परिस्थिती लोकांची काय होते हे आम्ही कधीच बघितलं नाही आणि अनुभवलं पण नाही, त्यामुळे आम्हाला माहीत पण नाही. बरोबर आहे तुम्ही म्हणताय.
दत्तनगर, काकानगर, सूर्यवंशी प्लॉट, ते पाणी शिरले सगळं लोकांच्या घरात नाही. त्यांना पण सामान हलवा हलवता येईना, ती सोडून लागले पळायला लोक.
बरोबर आहे, तुम्ही म्हणला ते ना बरोबर आहे. पूर म्हणजे आम्ही एक चेष्टेचा विषय समजलो होतो. आम्हाला वाटायचं की पूर म्हणजे पाणी आलं, मजा मस्ती हेच असं आम्हाला वाटायचं. पण खरी परिस्थिती पुराची हे तुम्ही आम्हाला सांगितलं आणि ते आम्हाला समजले पण, आम्हाला माहीत नव्हतं ते. आता इथनं पुढं आम्ही ना पुराचं पाणी बघायला जात नाही, तर त्या पुरात सापडलेल्या लोकांना पुरेपूर मनापासून प्रयत्न करतो त्यांना आमच्या वतीनं मदत करण्याचा.
हा, आता कसं बोलला योगी, आता कसं बोललासा? असंच बोलणं, वडिलांचं ऐकायचं, एकमेकाला मदत करायची. प्रत्येकावर ही वेळ येत असती, प्रत्येकाला वेळेला वयाचं.
ह्या व्हिडिओमधून आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की पुराच्या पाण्याला किंवा पुराला तुम्ही पर्यटन स्थळ समजू नका. ज्याच्या हुंबऱ्याला पुराचं पाणी लागते त्यालाच त्याच्या पुराची किंमत विचारा आणि त्यालाच किंमत ती कळते. तुम्ही त्याला पर्यटन स्थळ समजता. आम्ही पण पूरपट्ट्यातच येतो. दोन हजार पाचचा, दोन हजार एकोणीसचा पूर आम्ही अनुभवला आहे. त्यावेळची परिस्थिती आम्ही स्वतः अनुभवली, त्यामुळे आम्हाला ह्यातनं हा संदेश द्यायचा आहे, पुराला चेष्टेत घेऊ नका, पूरग्रस्तांची भावना समजून घ्या. एवढाच संदेश आम्हाला तुम्हाला द्यायचा होता.